सर्वांना नमस्कार. या कथेचा शंभरावा एपिसोड तुमच्यासमोर सादर करताना खरं तर खूप आनंद होत आहे आणि बघता बघता शंभर एपिसोड कसे झाले हे मलाही कळलं नाही. आणि यापुढेही तुम्हाला ही कथा ऐकायला आवडेल का? ही कथा तुम्हाला बोर तर करत नाही ना, हे मला आवर्जून सांगा. आणि कथेमध्ये काय चेंजेस हवेत हे सुद्धा मला सांगा. आता मुलींच्या एक्झाम संपल्या आणि तन्वीनं स्वीटीला सांगितलं की रीनाला मी बोलावलं म्हणून सांग. स्वीटीला तर समजलंच नाही की तन्वीनं रीनाकडं काय काम असेल बरं. मग स्वीटी म्हणाली, आतू अगं सांग ना रीनाला का बोलावलं? असं म्हणून स्वीटीनं कॉफीचा एक घोट घेतला आणि तन्वी म्हणाली, अगं यू एसला गेल्यावर आर्यन मला म्हणाला की त्याचं रीनावर प्रेम आहे, तो रीनाला पसंत करतो आणि म्हणून मी तिला इथे बोलावलं आहे. आणि हे ऐकून रीना शॉक झाली आणि विश्वास न बसून तिने तिच्या तोंडाचा आ वासला. तसं हे ऐकलं आणि स्वीटीला ठसका लागला. तिच्या तोंडातून कॉफी पूर्णपणे बाहेर आली आणि समोर बसलेल्या रीनाच्या तोंडावर अंगावर कॉफी उडाली आणि रीनाचा चेहरा पूर्ण कॉफीनं भरून गेला. आणि रीनानं आर्यन तिला पसंत करतो म्हणून एक्साइट होऊन वासलेलं तोंड आता बंदच केलं पटकन. आणि तन्वी स्वीटीच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली, स्वीटी बेटा अगं हळू, इतकं दचकायला काय झालं, तू ठीक आहेस ना? आणि रीना म्हणाली, आंटी आता तुम्ही काय म्हणालात, पुन्हा बोला बरं. आणि तन्वी म्हणाली, अगं मला आर्यननं सांगितलं की तो तुला पसंत करतो, मग म्हटलं की तुला एकदा बघून तरी घ्यावं आणि नक्की आर्यनची पसंत आहे तरी कशी हे जाणून घ्यावं आणि बाकी सगळं तो आला की आपण बोलूयाच. आणि आता तर रीना खूप एक्साइट झाली आणि नाचायचीच तेवढी राहिली होती. तिला तिच्या अंगावर कॉफी उडाली आहे याचंही भान नव्हतं. आणि स्वीटीला मात्र प्रचंड प्रचंड राग आला होता. तो चक्क असं म्हणाला की तो रीनाला पसंत करतो. How dare हिम, त्याची हिंमत कशी झाली असं बोलायची. तो असा स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही आणि तो चक्क असं बोलला. आता स्वीटीनं रागातच ती गरमागरम कॉफी एका झटक्यात पिऊन टाकली. आणि तन्वी म्हणाली, स्वीटी अगं हळू, तुला त्रास होईल, आत्ताच ठसका लागला आहे ना तुला. आणि रीना कशी म्हणाली, आंटी तिला सोडा ना, तुम्ही माझ्याकडे बघा बरं आणि मला पुन्हा एकदा सांगा ना आर्यन काय म्हणाला. आणि तिचे ते एक्सप्रेशन वगैरे बघून तन्वीनं तिच्याकडे चकित होऊनच पाहिलं. आणि एक वेळ तन्वीला सुद्धा शंका आली की ही कशी काय आर्यनला पसंत पडू शकते. आर्यनसारखा स्मार्ट हँडसम डॅशिंग मुलाला तर तितकी स्मार्ट डॅशिंग गुड लुकिंग मुलगी पसंत पडायला हवी होती. आणि रीनाकडे बघून हे ध्यान जरा काही वेगळंच दिसतंय असं तन्वीला पहिल्या नजरेत वाटलं.
रीना देसाई मॅन्शनमध्ये आली आणि तिथलं वैभव बघूनच ती वेडी झाली होती. नुसती गोल गोल फिरत होती स्वतःभोवती आणि चकित होऊन इथे हात लाव तिथे हात लाव अशी स्वप्नात आल्यासारखी करत होती. आणि अशी मुलगी जी रिअल लाईफमध्ये किंवा रियालिटीमध्ये वागत नाही, सतत स्वप्नातच हरवल्यासारखी राहत असते, अशी मुलगी तर तन्वीला नकोच होती तिची सून म्हणून. कुबेराचा खजिना जरी पायात आला तरी जी विचलित होणार नाही, तिचं मन ढळणार नाही, अशी मुलगी तिला हवी होती तिची सून म्हणून घरात. आणि छोटी मिस सुभेदार परफेक्ट होती. पण आता मात्र आर्यननं रीनाचं नाव घेतलंय आणि स्वतःच सगळ्यात मोठ्या संकटाला निमंत्रण देऊन बसलाय. आता स्वीटी त्याचं काय करणार होती? रायता करणार, कोशिंबीर करणार का सॅलड बनवणार, हे येणारा काळच ठरवणार होता. आणि रीनाचा तो सगळा अवतार आणि एक्सप्रेशन पाहून तन्वीला थोडं विचित्र वाटलं. मग रीना पुन्हा गालाला हात लावून म्हणाली, आंटी बोला ना पुन्हा एकदा, काय म्हणाला आर्यन? आणि स्वीटी तिच्याकडे बघून दात ओठ खात म्हणाली, रीना तुला किती वेळा ऐकायचं आहे ग तेच तेच? तुला दोनदा ऐकून समाधान झालं नसेल तर तू एक काम कर ना, त्यालाच फोन कर आणि विचार. आणि रीना म्हणाली, अगं मी त्याला फोन तर करेनच ग, पण तुला माहीत आहे ना तो आमचे फोन जास्त घेत नाही. तो फक्त काही लोकांनाच फोन करतो आणि नंबर देतो आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट ठेवतो. आणि स्वीटी म्हणाली, रीना आता तू सुद्धा त्याची खास आहेस, आता सांगितलं ना आत्तून, मग आता तू त्याला फोन करू शकतेस. आणि रीना पुन्हा एक्साइट होऊन म्हणाली, खरंच दिव्या, खरंच मी आर्यनची खास आहे का गं? ओ my God, मला तर वाटलंच नव्हतं की तो मला लाईक करत असेल. कॉलेजमध्ये त्यानं तर माझ्याकडे कधी बघितलंच नाही, पण कदाचित हेच त्याचं सिक्रेट लव असेल आणि आता माझ्यापासून दूर गेल्यावर तो मला खूप मिस करणार. ओ नो दिव्या, मी स्वप्नात तर नाही ना? ए मला चिमटा घे ना गं दिव्या, अगं मला कसं तरीच होतंय, असं रीना पुन्हा वेडपटासारखं म्हणाली. आणि तन्वीनं पुन्हा एकदा तिच्याकडे खालून वरपर्यंत नजर फिरवून पाहिलं आणि ही मुलगी रिअल लाईफपेक्षा स्वप्नातच जास्त रमते असं तिला जाणवलं. मग आता स्वीटीनं तिला खूप मोठ्यानं चिमटा घेतला, तरी या रीनाला जरासुद्धा त्रास झाला नाही. इतकी ती आणि ती उलट हसतच होती, इतकी ती हरवून गेली होती आर्यनच्या आठवणीत. आणि तन्वीला म्हणाली, काय हो आंटी, कसा आहे माझा आर्यन? आणि हे ऐकून स्वीटीनं तिच्याकडे इतकं रागात बघितलं आणि चिडून म्हणाली, रीना आर्यन तुझा झाला पण का गं?
आणि रीना म्हणाली, ऑफकोर्स दिव्या, आता तो मला लाईक करतो म्हटल्यावर प्रश्नच येत नाही मी त्याला नकार देण्याचा. मी तर त्याच्याशी लग्न करायला एका पायावर नाही नाही एका बोटावर सुद्धा तयार आहे. आणि अगं बाई, हे काय अंगाळवानं ध्यान आहे असं म्हणून तन्वीनं पुन्हा तिच्याकडे विचित्र नजरेनं पाहिलं. आणि ही काय मुलगी आर्यनला पसंत पडली, ओ my God, आर्यनची चॉईस कधीपासून इतकी खराब झाली असं तन्वीला प्रश्न पडला. त्याला तर हे सगळं देसाई एम्पायर सांभाळणारी मुलगीच बायको म्हणून मिळायला हवी होती. आणि स्वीटी रीनाला म्हणाली, रीना, आर्यन तुला लाईक करतो हो ना, मग आता आर्यन येईपर्यंत अशीच बसणार आहेस का त्याच्या स्वप्नामध्ये? आणि रीना तिच्याकडे दुर्लक्ष करून म्हणाली, दिव्या गप्प बस गो, आंटीशी बोलू दे मला. आणि रीना तन्वीला म्हणाली, आंटी लग्न केव्हा करायचं? मला तर आतापासूनच कुचकुच व्हायला लागलं आहे असं म्हणून तिनं उजवी चेहरा लपवला आणि तन्वीनं डोक्यावर हात मारून घेतला. आणि स्वीटी तर थक्क झाली. आणि आता या रीनाला कसं आवरायचं ते तिला कळतच नव्हतं. पण आता रीना तरी काय करेल ना बिचारी, इथं आर्यनच्या एका लुकसाठी, त्याच्या नजरेसाठी, त्याच्याशी दोन शब्द बोलण्यासाठी इतर मुलींसारखी ती सुद्धा तरसत असायची. लाखो दिलो की धडकन असलेले चॉकलेट बॉय आणि यंग हँडसम आर्यननं त्यांना फक्त गुड मॉर्निंग म्हटलं तरी मुलींचा अख्खा दिवस खूप उत्साहात जायचा. आणि तो आर्यन चक्क तिला लाईक करतो हे कळल्यावर तिला स्वर्गसुद्धा ठेंगणा वाटणारच ना. आणि आता स्वीटी तिला म्हणाली, रीना आता स्वप्न बघणं बंद करशील का? आर्यन तुझाच आहे, ओके? तो तुझ्याकडे येईल, तुझ्याशी बोलेल, पण त्याआधी त्यानं जर तुला अशा अवतारात बघितली तर काय म्हणेल ग तो? अगं मुंग्या लागतील तुला, जा पटकन तोंड धुवून ये. आणि तन्वीसुद्धा तिला तिथून उठवण्यासाठी आणि कटवण्यासाठी म्हणाली, हो हो रीना तुझ्यावर आणि तुझा हुलिया व्यवस्थित करून ये, तुझा बरोबर. आणि रीना पुन्हा लाजत लाजत म्हणाली, ए दिव्या, मला आर्यनच्या बेडरूममध्ये घेऊन चल ना, मी तिथेच फ्रेश होईन, म्हणजे मला आमचे बेडरूम पाहता येईल आत्ताच. आणि स्वीटीला तर आता तिचा इतका राग आला होता की काही बोलूच नका. आणि ती म्हणाली, रीना तुला आर्यनची रूम बघायची आहे का, चल. आणि रीना कशी पुन्हा म्हणाली, ए दिव्या फक्त आर्यनची नाही ग, आमची बेडरूम असं म्हण ना. आणि स्वीटीला तर या बिंडोक बावळट डपर छिछोरी रीनाचा फार राग आला होता. आता जेव्हापासून तो तिचा आहे हे कळले तेव्हापासून आर्यनची स्वप्न बघणंसुद्धा कोणत्याच मुलीला अलाउड नव्हतं. आणि जी पण मुलगी अशी करेल ना तिला स्वीटी ओरबाडून खाणार होती आणि ही रीना चक्क स्वीटीसमोर काय काय बोलते त्याच्यासाठी, पण आता तन्वी समोर होती आणि स्वीटीला काही बोलता येत नव्हतं. मग स्वीटीने तिच्या तरी हाताला घट्ट पकडली आणि तिला जवळजवळ ओढतच जिने चढवून आर्यनच्या बेडरूममध्ये घेऊन गेली. आणि बेडरूममध्ये गेल्यावर रीनानं त्याची अख्खी बेडरूम स्वतःभोवती गोल गोल फिरत पाहिली आणि म्हणाली, वाव, एखाद्या प्रिन्सपेक्षाही छान अशी बेडरूम आहे बरं का आर्यनची. असं म्हणून ती बेडवर बसली आणि स्वीटी तिला पुन्हा चिडून म्हणाले, रीना उठ, आधी तोंड धुवून घे आणि ड्रेस स्वच्छ कर, बसलीस काय अशी, उठ लवकर. ती म्हणाली, ए थांब ग दिव्या, मला बघू दे तरी. आणि काय ग, आर्यन तर इथे नसतो, मग त्याची ही बेडरूम इतकी टापटीप स्वच्छ कोण ठेवत असेल ग? आणि स्वीटी म्हणाली, मी ठेवते. रीना म्हणाली, दिव्या तू इथे आहेस होय, तू तुझ्या घरी राहत नाहीस का? स्वीटी म्हणाली, जेव्हापासून आर्यन यू एसला गेलाय तेव्हापासून मामांनी आणि आतून मला इथेच बोलवलेलं आहे राहायला आणि मीच आर्यनच्या बेडरूममध्ये येऊन ही स्वच्छ करते. आणि हे ऐकून रीना कशी म्हणाली, पण आता एका वर्षाने आर्यन परत येणारच आहे, तेव्हा मात्र तू तुझ्या घरी जायचं बरं का, मला माझ्या आणि आर्यनच्यामध्ये डिस्टर्ब नको आहे कोणाचाच. आणि स्वीटीनं आता तिची गळा दाबल्यासारखी ॲक्शन केली आणि फक्त आता ॲक्शन नको तर खरंच खरंच तिचा गळा दाबवावा असं तिला वाटत होतं आणि ही झणझण कायमची संपवून टाकावी जी आर्यनला नजर लावते. आणि स्वीटी तिला म्हणाली, डफर कुठली, जा पटकन तोंड धुवून ये, आतू बोलवेल खाली आता. मग रीना बाथरूममध्ये गेली. तशी स्वीटीने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, हा मूर्ख मुलगा रीनाचं नाव का घेऊन बसला आणि ही बावळट मुलगीसुद्धा आता त्याची स्वप्न बघत बसेल. आणि आर्यन आता फक्त माझ्या स्वप्नात येणारच नाही, तिच्याही स्वप्नात जाणार आणि माझ्या स्वप्नात कमी येणार, कारण त्याचं डिवायडेशन होणार ना आता. आणि झालं, इतकी स्मार्ट हुशारसुद्धा स्वीटीसुद्धा या बावळट रीनाच्या नादानं तिच्यासारखाच विचार करायला लागली होती. मग रीना बाहेर आली आणि आर्यनचा फोटो उचलून छातीशी लावत म्हणाली, वाव, हँडसम दिसतो ना गं यामध्ये फो या फोटोमध्ये आर्यन. आणि रीना त्याच्या फोटोला किस करायला जाणार इतक्यात.
स्वीटीने तिच्या हातातून तो फोटो खेचून घेतला आणि खाली ठेवत म्हणाली, रीना अजिबात इथे कशालाही हात लावू नकोस बरं का, नाहीतर. रीना म्हणाली, नाहीतर काय गं, मी लावणार हात, आता हे सगळं माझ्या हक्काचं होणार आहे, कारण तो मला पसंत करतो. आणि स्वीटी म्हणाली, रीना तो जरी तुला पसंत करत असेल तरी त्याचं इथं काही चालत नाही, समजलं? तू मामाला आणि आत्तूला पसंत पडली पाहिजेस तरच या घरात तू सून म्हणून येऊ शकतेस, फक्त आर्यनच्या पसंतीनं येऊ शकत नाहीस, कळलं का तुला? आणि आत्तूला आणि मामाला पसंत पडायचं असेल तर काही खायचं काम नाही. आल्यापासून किती बावळटसारखं करतेस तू, जरा तरी स्वतःवर कंट्रोल ठेव. या घरात एक एक इनोसंट मुलगी आहे, त्यात तुझी भर नको. आता इतक्यात पाठीमागून तन्वी आली आणि मनात म्हणाली, ही आर्यासारखी इनोसंट नाही, ही मूर्ख आहे. आणि आता कधी घरातून बाहेर जाईल कुणास ठाऊक, उगीचच तिला इथे बोलवून घेतलं असं वाटायला लागलं तन्वीला. मग तन्वी म्हणाली, रीना अगं तुला उशीर होत असेल ना, तुला निघायचं असेल मग खाली चल. आणि रीना म्हणाली, नाही आंटी मला अजिबात उशीर नाही झाला, मी निवांत बसते. आणि दिव्या मला अख्खं घर दाखवतेस का गं, मला पूर्ण देसाई मेन्शन बघायचं आहे. आणि स्वीटी म्हणाली, रीना सगळ्यांच्या ओळखी करून घ्यायला, घर बघायला अजून खूप वेळ आहे, चल खाली. असं म्हणून स्वीटीने तिच्या हाताला पकडलं आणि खेचत खाली आणली. तरी पण रीना जायला तयारच नव्हती. हेच बघ तेच बघ, इथे हात लाव तिथे हात लाव असं करतच होती. आणि पुन्हा स्वीटीला म्हणाली, ए दिव्या अगं सगळं फर्निचर किती मस्त आहे गं इथलं, एकदम पॉश आहे, अगदी पॅलेससारखं वाटते सगळं. आणि ही हाय लाय हाय प्रोफाईल लाईफ मला सुद्धा लग्नानंतर जगता येईल ना गं. स्वीटीने आता पुन्हा डोक्यावर हात मारला आणि मनात म्हणाली, ही तर काही स्वप्न बघायची थांबणारच नाही, बावळट कुठली. पण दोष हिचा नाही, सगळा दोष त्या लोफर आर्यनचा आहे, रेनबो कुठला. आत्तूनं जे सांगितलं ते सगळं जसंच्या तसं तो बोलला असणार, कारण आत्तू नेहमी खरंच बोलते, स्वतःचं काहीही ॲडिशन न करता गोष्टी सांगत असते. मग आता शेवटी स्वीटी म्हणाली, रीना आता तुला उशीर होतोय, तू निघ बरं, चल मी सोडते तुला गाडीपर्यंत. आणि रीना म्हणाली, अगं थांब दिव्या, असं कसं जाऊ मी. स्वीटी म्हणाली, आता काय राहिलं अजून तुझं. आणि रीना आता तन्वी जवळ गेली आणि म्हणाली, पाय लागू आंटी, मला आशीर्वाद द्या, असं म्हणून खाली वाकली आणि तन्वीनं तन्वीला नमस्कारसुद्धा केला. आणि तन्वी तिच्या डोक्यावर हात ठेवून समाधानानं म्हणाली, लवकर निघ हा, नाहीतर तुला उशीर होईल. आणि तो आशीर्वाद ऐकून स्वीटीला थोडं हसायलाच आलं. आणि तरीही वेळपट रीना म्हणाली, thank you aunty, take care.
आणि स्वीटी म्हणाली, ओके, ती तिची काळजी घेईल, हां निघ आता, तू तुझी काळजी घे फक्त, असं म्हणून तिला घराच्या बाहेर आणली. तरी ती गार्डनमध्ये पळाली. तिथेही अशीच करायला लागली, इथे हात लाव तिथे हात लाव. आणि म्हणाली, ए दिव्या, आर्यनला कोणती डिश आवडते गं? त्याला कोणता कलर आवडतो? मला तर काहीच माहीत नाही, तू मला सांग बरं का, म्हणजे लग्नानंतर मला त्याची काळजी घ्यायला बरं पडेल. आणि स्वीटी म्हणाली, सांगते ना, आर्यनला ना ब्लॅक कलर आवडतो आणि आर्यनची फेवरेट डिश आहे ना ती आहे मुंग्यांचा हलवा आणि आर्यनचं फेवरेट फ्लावर आहे. तशी रीना म्हणाली, नक्कीच रेड रोज असेल. स्वीटी म्हणाली, नाही नाही, रेड रोज नाही, आर्यनला रोजेस अजिबात आवडत नाहीत, तर त्याचं फेवरेट फूल आहे धोत्रा, धोत्रा बिनवासाचा, आणि त्याची तीच लायकी आहे, डफर कुठला. आणि आता रीना म्हणाली, आणि त्याची फेवरेट मूवी कोणती आहे गं? आणि स्वीटी गालात खुनशी हसली आणि म्हणाली, त्याची फेवरेट मूवी आहे एक थी डायन. तशी रीना थोडी घाबरलीच आणि म्हणाली, काय ही असली मूवी आवडते का आर्यनला? मला तर वाटलं त्याला एखाद्या रोमॅन्टिक मूवी आवडत असेल, पण असू दे चालेल, आता त्याला जे आवडतं तेच मलाही आवडतं. आणि स्वीटी म्हणाली, अगं तो तसाच आहे, दिसायला जरी चॉकलेट बॉयसारखा असला ना तरी खूपच डफर आणि हॉरर आहे. आणि आता त्याला जे आवडेल तेच तुला आवडेल ना, मग आता तूही खा मुंग्यांचा हलवा, जसा त्याला आवडतो तसा. आता निघ तू, खूप वेळ झाला आहे, इथेच आहेस, तुझ्या घरचे तुझी वाट बघत असतील. मग एकदाच स्वीटीने तिला गाडीत घातलं आणि रीनाची रवानगी तिच्या घरी केली आणि सुटकेचा निश्वास सोडला. आणि तिथे घरात येऊन पाहिलं तर तन्वी डोकं पकडूनच बसली होती आणि म्हणाली, स्वीटी अगं काय ही मुलगी, तिला कसलीच समज नाही आणि मॅच्युअर तर ती अजिबात नाही, आणि अशी मुलगी आर्यनला आवडलीच कशी, याचंच मला कोडं पडलं आहे. आणि स्वीटी पुन्हा चिडून म्हणाली, हो गं आत्तू, मलाही याचंच कोडं पडलं की त्यानं तिचं नाव घेतलंच का? अशी इतकी काय मजबुरी होती जे त्या बावळटनं रीनाचं नाव घेतलं आणि स्वतःसोबत जोडून बसला. आणि आता त्याला माफी नाही म्हणजे नाही. आता मी त्याला काहीच करू शकत नाही कारण तो खूप लांब आहे, असं म्हणून स्वीटी पुन्हा रूममध्ये आली आणि खच्चून डोळे झाकून हाताच्या मुठी आवळून मोठ्यानं ओरडली, आर्यन मी तुला अजिबात सोडणार नाही. तसा इकडे मजेत कॉफी घेत असलेल्या आर्यनच्या हातातून अचानक कॉफीचा कपच निसटला आणि फुटला. जणू काही सात समुद्रापलीकडे तिची हाक त्याला ऐकू गेली होती. आणि तो म्हणाला, वॉट, हे कसं झालं?
आता माझे कान वाजले की काय? मला स्वीटी हाक मारत होती का? स्वीटी कोट्या कोणत्या संकटात तर नसेल ना? पण आता छोटू टायगर हे विसरले होते की संकटात स्वीटी नाही तर स्वतः ते आहेत. मग संध्याकाळी तन्वीनं अर्जुनला रीनाविषयी सांगितलं आणि अर्जुन खूप हसायला लागला. आणि तन्वी म्हणाली, आर्यनने जर तिच्याशी लग्नाचा हट्ट केला तर कसं करायचं रे अर्जुन? आणि अर्जुन म्हणाला, आता काय करायचं बेबी, आपल्याला होकार तर द्यावाच लागणार. आणि शेवटी आर्यनचं सुख कशात आहे ते बघितलं पाहिजे ना आपण. त्याला जी पण मुलगी पसंत असेल ना तिच्याशीच त्याचं लग्न होणार, समजलं? आणि आता तन्वीनं मनातूनच देवाला प्रेयर करत होती आणि ओ गॉड, ती मुलगी रीना नसावी असं म अर्जुन असं म्हणत होती. मग अर्जुन म्हणाला, मिसेस अर्जुन, मला जरा सांगाल का की तुम्हाला तुमची डॉटर इन लॉ कशी हवी आहे आणि तिच्यात कोणते कोणते गुण हवे आहेत तुम्हाला? आणि तन्वी म्हणाली, फर्स्ट ऑफ ऑल ती डॅशिंग पाहिजे आणि हळवी तर हवी, पण तिला कोणत्या ठिकाणी कोणत्या सिच्युएशनला हळवं व्हायचं हे कळलं पाहिजे. कितीही लहान सहान गोष्टीसाठी ती एक्साइट नाही झाली पाहिजे. म्हणून तिच्याकडे संयम हवा, जो मला आज रीनामध्ये एक टक्कासुद्धा दिसला नाही. मग ती सगळ्यांची मन जपणारी असावी, पण उगीचच कोणाच्याही मनाप्रमाणे करायला बांधील नाही हे तिला कळलं पाहिजे. अर्जुन म्हणाला, ओके जानेमन, हे तर सगळे तुझे गुण आहेत, सेम टू सेम तुझ्यासारखी, हो ना? तन्वी म्हणाली, हो, ती डॅशिंग असेल तरच हे इतकं मोठं साम्राज्य सांभाळायला ती सांभाळणाऱ्या नवऱ्याला ती सांभाळू शकेल ना. आणि अर्जुननं तिच्याभोवती मिठी मारली आणि म्हणाला, हे अगदी खरं आहे तनू तुझं. तर तू मला घरामध्ये इतकी छान ट्रीटमेंट देतेस की माझं सगळं टेन्शन जातं. आणि आपल्या टायगरला सुद्धा अगदी सेम टू सेम तुझ्यासारखीच बायको हवी, अगदी तुझी परछाई म्हटलं तरी हरकत नाही. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन पण या रीनाचं काय करायचं? आर्यनला कसं सांगायचं की आपल्याला ती पसंत नाही, तो आपल्यावर चिडला तर? अर्जुन म्हणाला, तनू किती टेन्शन घेतेस? आणि अगं तो काय म्हणाला लक्षात आहे ना, त्याला फक्त ती पसंत आहे, आणखीन पुढे गोष्टी गेलेल्या नाहीत, तू आत्ताच टेन्शन घेऊ नकोस बेबी. असं म्हणून त्यानं तिला रिलॅक्स व्हायला सांगितलं. आणि आता इकडे आर्यनने त्याच्या जानेमनला कॉल केला आणि स्वीटीनं पुन्हा रागातच त्या फोनकडे पाहिलं आणि म्हणाली, रीनाला पसंत करतोस का तू? आणि हे तू तुझ्या स्वतःच्या जिभेनं बोललास ना, मग आता थांब, तुझी जीभच जाग्यावर ठेवत नाही, चांगलीच घशातून उपटून बाहेर काढते, पण त्याआधी तू इथे आल्याशिवाय मला तुला काहीच करता येणार नाही. असं म्हणून तो फोन तिनं घेतलाच नाही, फक्त वाजू दिला आणि म्हणाली, आता का सारख्या रिंग करतोस, कर ना त्या रीनाला फोन, मी घेणारच नाही फोन तुझा.
मग आता इकडे शनायाने मॉन्टीच्या सणसणीत कानाखाली लावली आणि म्हणाली, मूर्ख कुठला, एक वर्ष होत आलं तर तुला साधं एखाद्या मुलीला धडा शिकवता आला नाही. नुसता मोठ्या मोठ्या गप्पा मारतो की मी असं करतो, मी तसं करतो. तुझ्यामुळे तो अहुजा मला चिडवायला लागलेला आहे आणि तो आपला खर्च करतोय, तुझ्या फ्लॅटचे भाडं भरतोय, तुझ्या कॉलेजची फी भरतोय, समजलं? आणि तू जर काहीच नाही केलंस तर मात्र आपल्याला अहुजा जगू देणार नाही. आणि मॉन्टी म्हणाला, मम्मी अगं काय करू, या मुली दिसायला दिसतात इनोसंट आणि छोट्या, पण माझ्या हाताला येईना झाल्यात, मी काय करू? पण मम्मी माझी त्यांच्यासोबत आता मैत्री झालेली आहे की, आणि आता कॉलेज नसलं म्हणून काय झालं, मी त्यांना कुठेही बाहेर भेटायला बोलवू शकतो आणि त्या मला नाही म्हणणार नाहीत. तुला बघायचं आहे का? असं म्हणून त्यानं परीला फोन लावला. आणि परीला म्हणाला, तू मला भेटायला येशील का? परी म्हणाली, हो येईन. मग त्यानं आर्याला कॉल केला आणि आर्यासुद्धा म्हणाली, हो मॉन्टी मी भेटेन तुला, कुठे भेटायचं ते सांग. आणि मॉन्टीने तिला पत्ता सांगितला आणि आर्या म्हणाली, ओके आपण उद्या भेटूया. आणि इकडे मॉन्टी शनायाला म्हणाला, मम्मी बास आता, उद्याचा दिवस तिच्या लाईफमधला आनंदाचा शेवटचा दिवस असेल, यानंतर ती आणि देसाई फॅमिली फक्त रडतच राहणार. आणि आता इकडे मात्र आर्याने कॉल ठेवला आणि अर्जुनने तिच्या रूमच्या बाहेर उभा राहून ते सगळं ऐकलं. आणि आता उद्या नक्की काय होणार आहे हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि तुम्हाला जर खरंच माझ्या कथा आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा चॅनल स्प्रेड करा. Thank you.